बघा, हे आमची शेळी जर बारीकच आहे बरं का, चिकनचं खायली हुडकू हुडकू. आणि इकडं आपलं बघा हे शेत, दिवस गेला मावळा आहे. आणि हे घास दिसतोय का तुम्हाला खालून? हे हिरवागार दिसतोय ती आपला घास आहे. हे बघू शकता, हे बुलेट फोर जीचा घास आहे. हो, लय मस्त आहे बघा. आणि ही बघा, पुढून तांबडी आणि मागून पांढरी अशी शेळी कशी लागली खाया. तर चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. कुठून लाईव्ह बघताय सांगा पटकून, आणि आपले व्हिडिओ बघत जा, आपल्या चॅनलला सपोर्ट करीत जा, तुमचा असा सपोर्ट राहू द्या. तर बघा, चार आलो आज शेळीला. तरी आपलं शेत इकडे बघू शकता, हे इकडं माळवं लावलेलं आपलं टोमॅटो, काकडी, बलकून हलकून घास आहे. म्हणलं थोडंसं चारावं शेळी, त्यासाठी सोडली आहे. आणि दिवस पण गेला मावळा आहे. खा खा खा, नको बघू माझ्या, बघ खायचं, खा लवकर लवकर, बांधायचं आता तुला. चला, लाईव्हमध्ये कोण कोण आले कमेंट करा. काय चालू आहेत कामं शेतामधले? तर निवांत चालू आहे बघा माझं इकडं. शेळी चारायलोय, म्हणलं दाखवा आपली शेळी तुम्हाला. बघा, गाभण आहे, दोन तीन महिन्याची असेल. तर चला कमेंट करा. हे आपलं शेत आहे पलकून. चला, कुठून बघताय लाईव्ह? लाईव्ह कुठून बघताय सांगा. हे बघा दाव, खा खा खा. चला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपली बघा शेळी, तर पांढरी आणि तांबडी अशी शेळी. तर बघा कशी बघती लागली खायला. तर चला, लाईव्ह कुठून कुठून बघताय सांगा कमेंट करून.
पटकून लागली शेंगा खायला त्या ह्याच्या. त्यातलं झाड आहे एक बघा तिकडे, ते तुम्हाला दिसतंय का लांब झाड, तर त्या झाडाच्या. तर बघा हे अशी शिळी आपली पांढरी आणि तांबडी. तर खाया पण नाही बघा, आपलं एक घेतलेली आहे, आईने घेतली, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण काम तर नाही बाकीचं, तर घ्यावं हिला चारून म्हणून सोडले. तर चला लाईव्हमध्ये कुठून आहे तुम्ही कमेंट करा बघा. तर सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्हमध्ये. कुठून कुठून लाईव्ह बघता आपलं सांगा, आपली शेळी कशी वाटते ते पण सांगा. आपलं शेत हे इकडं पूर्व दिसतंय तुम्हाला, टोमॅटो काकडी इकडं लावलेली त्या का तुम्हाला दिसतं, भिजवायला चालू आहे तिकडं. आणि आपण इकडं साईडला चारतोय शेळी. तर चला पटपट सांगा कमेंट करून आपली शेळी कशी वाटली तुम्हाला. तर म्हणलं तुम्हाला पण दाखवा आपली शेळी, त्यासाठी म्हणलं चला लाईव्ह घ्यावा, व्हिडिओ पण काढतोय परंतु म्हणलं लाईव्ह घ्यावा थोडंसं. तर बघा कशी लागली हुडकाय चवणी, कारण एकटीच हिला खायला कमी नाही, त्याच्यामुळं लागली हुडकायला. तर चला कमेंट करा मित्रांनो. बघा हे कसं तणस वाळले गवत बांधाचं, तर हे वाटोळं झालं म्हणायचं. आय काय काय आका तिकडं कुठं पळायला लागलीस, तर काय व्हायला ही पळून जाती म्हणून धरली बघा ह्या अशा हातामध्ये, नाही तर जाती पळून. थोडंसं काही वाजलं की जाती, कारण एकटी ना त्याच्यामुळं. कारण दोन तीन असले का तर दोन्हीला तीन अशा सोबत राहतात, तर हिला सोबत नाही कोणी, त्याच्यामुळे धरून चारावं लागते हळूहळू. हे काँग्रेस बिंग्रेस खायली बघा, काँग्रेस खायली. आणि उन्हाळा पण झाला आता खायला काही नाही, त्याच्यामुळं थोडंसं म्हणलं धरूनच चारावं. तर तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल तेवढं सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वांना आपले व्हिडिओ बघायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवलं म्हणजे तुम्हाला रोज रोज आपले व्हिडिओ येतील बघायला. तर आपलं बघा इकडे शेत हे टोमॅटो आणि काकडी इकडे दिसती तुम्हाला हिरवी ती, त्याच्यामधले व्हिडिओ काढलेले आहेत आपण, तर ते पण व्हिडिओ बघून घ्या बघितले नसतील तर. संपूर्ण व्हिडिओ आहेत आपली आठ नऊ मिनिटाची. तर बघा ही आपली शिळी, आज शिळीचंच लाईव्ह घ्यावं म्हणलं आपलं. चला हां, कुठं पळाली ग, कुठं पळाली ग, बोर तरी खा, हा बोर तरी खा, पळू नको तेवढी. तर काहीच खाय नाही लागली, पळायला इकडे तिकडे बघायली.
चला करा. तुम्हाला थोडासा चेहरा पण दाखवतो माझा, हे बघा. तर चला करा कमेंट. तर म्हणलं चारा थोडंसं म्हणून आलतो घेऊन. तर चला असू द्या, तुम्ही कमेंट करा, कमेंट करी जा. तर कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. तर आहे मी शेतामध्ये आज आलो आहे शेळीला चारण्यासाठी. म्हणलं चारावं थोडंसं शेळीला, काम तर नाही बाकीचं काही, आपलं कड्याचं काम पण आज बंद आहे. म्हणजेच आज सप्ताह होता गावातला, त्याच्यामुळं त्याचा पण व्हिडिओ टाकला थोडासा कटशॉटमध्ये, ते पण बघून घ्या. ए बाई खा, खाय बी नाही शेळी एकलटी की, त्याच्यामुळे हिला काय खावं म्हणून काय कळना. तर काय चारावं तिला दुसरं, हाय तेच आपल्या शेतामध्ये. आता इकडून तिकडून थोडंसं का असतं शेतामध्ये, काय खायला नसते आता उन्हाळ्यात. तर बोरीचं झाड आहे तिथं आणली आहे, लागली खाया तेव्हा का तिकडं. असू द्या, चला कमेंट करा. कमेंट तर अजून एक पण केली नाही. तर लाईव्ह कुठून बघताय ते पण सांगा. हां मला लय झालं काय की तुला बी लागली सोडून पळायला तिकडं. कणस तेवढे हुडक बस ज्वारीचे, ज्वारीचे कणस हुडकी ती नुसती. चल फुगचीन ना मरचीन. तेव्हा नुसते कणस हुडकी ती. जर सोडली का वाढली की लगेच पळून जाते, मग त्याच्यामुळे सोडीत नाही. हे बघा कशी महाग आहे ती, इकडे कुठं गेली. हे हे बघा अशी पळते आपल्या मोहरी, आपण निघाला की आपल्या मोहरी पळते. हे बघा, ए का ग, त्याच्यामुळे मी काय करतोय सोडीत नाही, नाही तर अशी लय मोहरी मोहरी पळती पण आपल्याच. बघा इतकं खायला ज् ह्याचं ज्वारीचं बाटूक तरी निस्ती हुडकी ती बघा. बघा कशी खायला लागली, इतकं खायला आहे तरी बी खायला झाली, निस्ती पळती, त्याच्यामुळं धरली हातामध्ये. चला म्हणलं दाखव तुम्हाला शिळी. बघा अर्धी लाल आहे मोरून, पाय खालून लाल आहेत, म्हणजेच आपले तांब तांबडी कसे असते हरण, तर आणि मागून अर्धी पांढरं असं आहे. तर चला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, असली शिळी आपली गाभण आहे म्हणतात, तर सांगा गाभण असेल का नसेल. तर जागलेली पण आहे बरं का. तर बघा ह्या पद्धतीने. तर आपल्याला तर काही कळत नाही म्हणायचं. तर असं वाटतंय थोडीशी कास केलेली आहे, कास थोडीशी केली त्याच्यामुळं असं वाटतंय. ऐ खादरावळी निसते कणसच कुठं हुडकीतस. हा कणस खा निसते कणस.